जिंतूरमध्ये काँग्रेसचा धडाका, आठ उमेदवारांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. जिंतूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी जिंतूर काँग्रेसने कंबर कसली आहे. नेते इस्माईल पैलवान आणि नागसेन भेरजे यांच्या उपस्थितीत आज आठ उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केले. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करत जोरदार शक्तीप्रदर्शन केले. जिंतूर पॅटर्न राबवून तळागाळातील कार्यकर्त्यांना न्याय देणार आणि ही निवडणूक जिंकणारच असा निर्धार यावेळी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
मधला आहे, आम्ही मित्रपक्ष रासपला सोडण्यात सोड सोडलेला आहे. आठ गटासाठी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत आणि त्याचप्रमाणे जवळपास आठ पंचायत समितीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले काँग्रेस पक्षाने.
गेल्या निवडणुकीत नगरपालिका निवडणुकीत तुमच्यावर आरोप करण्यात आला होता की तुम्हाला उभा केला आहे, अशा विरोधी आरोप करतात. यावेळी काय त्याच्या आरोपाचे उत्तर आहे?
नाही, जे कोणी आरोप करतायत त्यांना माझा एक म्हणजे सांगू इच्छितो की याच लोकांनी मा माझ्या मनधरणी करण्यासाठी शेवटच्या तारखेपर्यंत माझ्या घरी माणूस पाठवत होते आणि माझ्यावर आरोप करत होते की तुम्ही तुम्हाला कोणी उभं केलं, यांनी उभं केलं, त्यांनी उभं केलं आणि त्यांचेच चेले चपाटे माझ्या घरी माझी मनधरणी करण्यासाठी येत होते, मला पैशाचा आमिष दाखवत होते, मला कामं देत देऊ म्हणत होते, उपादेश करू. पण माझा विषय आहे अध्यक्षपदासाठी होता आणि माझा अर्ज आणि माझी जी उमेदवारी आहे अगोदर घोषित झाली होती. पण या लोकांनी जाणून बुजून माझ्या जागेवर मी मायनॉरिटी मधला उमेदवार होता म्हणून मला पाडण्यासाठी यांनी एक मायनॉरिटीचा उमेदवार दिला आणि दोन्ही उमेदवार यांच्यामुळे पडले. आणि हेच लोक आज आमच्यावर आरोप करतायत जे स्वतः बीजेपी सोबत आज मांडीला मांडी लावून बसलेले आहेत.
पूर्ण पॅनल का उभा केला नाही तुम्ही? फक्त काही काही मोजक्या ठिकाणी उभा केला.
नाही, मोजक्या ठिकाणी उभं केलं नाही. आम्ही जवळपास आठ उमेदवार उभे केलेत या तालुक्यामध्ये. दहा जागेपैकी आठ उमेदवार आमच्या पक्षाकडून आणि एक म्हणजे समविचारी पक्षाकडून उभा आहे. आमची जी ताकद आहे, आमचे जे जागोजागी जे कार्यकर्ते आहेत, जी एक काँग्रेस एक विचार आहे, त्या विचाराप्रमाणे लोक आम्हाला जुळत गेले. जेवढं आमच्याकडून या तालुक्यात हे झाले आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ठीक आहे, अजून काही?
पूर्ण आपण कार्यभार पाहत होतात आणि आता आपल्याकडे जिल्ह्याची जबाबदारी आलेली आहे. खास करून आता आपण जिंतूरचे रहिवासी आहात, भूमिपुत्र आहात. जिंतूरची परिस्थिती जशी आता तालुकाध्यक्षांनी सांगितलेली आहे, किती उमेदवार आहेत आणि कोणत्या सर्कलला आहेत?
जिंतूर हा काँग्रेस पक्षाचा आणि काँग्रेसच्या विचाराला मानणारा एक तालुका आहे आणि या जिंतूर मतदारसंघामध्ये अनेक विधानसभेच्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व काँग्रेसच्या आमदारांनी केलेलं आहे. आता मागं झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा काँग्रेसचं काय अस्तित्व आहे अशा म्हणणाऱ्यांना इस्माईल पैलवान यांनी काँग्रेसचं काय अस्तित्व हे दाखवून दिलेलं आहे. जे म्हणतात आम्ही काँग्रेसला संपू, ते संपले, पण काँग्रेस संपली नाही. ही येणारी जी निवडणूक आहे ही भांडवलशाहाविरुद्ध लोकशाहीचं जतन करणाऱ्या सर्वच आमच्या मतदार भावांची निवडणूक आहे आणि ती लोकशाही वाचली पाहिजे यासाठी आम्ही पूर्णच काँग्रेसचे पदा पदाधिकारी पूर्ण ताकदीनं लढत आहोत. आपल्या जिंतूर तालुक्यामध्ये दहा जिल्हा परिषदेचे गट आहेत, त्यामध्ये समविचारी पक्षांना सोबत घेत आम्ही आठ ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत.
कोणत्या कोणत्या
आमचे सर्वच उमेदवार हे कॅपेबल आहेत, समाजशील आहेत, समाजामध्ये त्यांच्या विकासामध्ये त्यांचं योगदान आहे आणि समाज येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसच्या उमेदवारांना नक्की स्वीकारल्याशिवाय राहणार नाही.
कोणते समविचारी पक्ष सोबत आहे?
आमच्यासोबत महादेव जानकर साहेबांचा जो रासपा आहे त्यांना आम्ही बोरीमध्ये जिल्हा परिषदेसाठी प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि त्यांना सोबत घेऊन आम्ही निवडणूक लढत आहोत.
बरं, वंचित सोबत युती होणार अशी चर्चा होती, काय पुढच्या हालचाली काय?
वंचित बहुजन आघाडीसोबत त्यांनीही पुढाकार घेतला, आम्हीही पुढाकार घेतला. आमच्या एक दोन बैठकाही झाल्या, आम्ही दोघांनीही प्रामाणिक प्रयत्न केले, पण थोड्या काही जागेच्या बाबतीमधल्या भूमिका आमच्याही आणि त्यांच्याही थोड्या ॲडजस्टमेंट किंवा त्या जागेसाठी तोडगा न निघाल्यामुळं थोडं आमची युती फिसकटली. पण त्यांची जी विचारधारा आहे ती त्यांची विचारधारा ही देशाची लोकशाही वाचवण्याची आहे, आमची ही विचारधारा देशाची लोकशाही वाचवण्याची आहे. रासपा ही लोकशाहीची विचारधारा वाचवण्यासाठीच काम करत आहे. तर अशा शिव फुले शाहू आंबेडकर, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जी विचारधारा आहे ही विचारधारा घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये निवडणूक लढ लढवणार आहोत.
जर या ठिकाणी काँग्रेसमध्ये आयात आलेले उमेदवारांना तुम्ही संधी दिली असा आरोप होतो.
असं काही नाही, काँग्रेसमध्ये कुणी आयात आलेलं नाही, काँग्रेसचे जुने कार्यकर्ते आहेत. आणि काँग्रेस जसं तुम्ही म्हणलात की इथं फक्त नेते आहेत किंवा खाली कुणी नाहीये, प्रत्येक गावामध्ये काँग्रेसचा एक विचार जपणारे लोक आहेत. काँग्रेस हा पक्ष नसून हा विचार आहे आणि हा विचार तुमच्या मनात आहे, हा विचार माझ्या मनात आहे, हा विचार सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आणि हा विचार हा विचार आहे देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्याचा विचार आहे, हा विचार देशाच्या एकतेचा विचार आहे, हा विचार देशाच्या धर्मनिरपेक्षतेचा आहे, हा विचार सर्वसामान्यांना पुढे घेऊन चालणार आहे. आणि हे हा विचार जिवंत ठेवण्यासाठी आम्ही निवडणूक लढवतो लढवत आहोत. आणि इस्माईल पैलवान साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सर्वसामान्यांचे जे काही मूलभूत प्रश्न आहेत त्यांना न्याय देण्यासाठी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चित प्रयत्न करू. मागील काळामध्ये सुद्धा आम्ही ते प्रयत्न केलेले आहेत.
ओके, धन्यवाद सर.